आज जो काल शासनाचा शासन निर्णय निर्गमित झाला, खरं तर अपेक्षा जी होती किंवा जी असते सर्वसामान्यांची की एखादा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री ज्यावेळेस मीडियासमोर बोलतात, ते सगळे लाईव्ह बघतात, त्याच्या रील्स फिरवल्या जातात, त्याच्या आधारे बातम्या होतात, त्या गोष्टी शासन निर्णयात असाव्या अशी माफक अपेक्षा सगळ्यांची असते. पण आज काल जो शासन निर्णय आला त्या दोन तीन गोष्टी अशा आहेत की साडेतीन लाख रुपये, तीन लाख रुपये खरडून गेल्या जमिनीसाठी गाळ टाकायचा. त्यात मूळ प्रश्न आहे की गाळ आणायचा कुठून? आता म्हणजे असं कुठलं धरण आहे महाराष्ट्रातलं की त्या ठिकाणी ते कोरडं आहे, तिथून गाळ आणून सुद्धा टाकता येईल. बरं, ह्या तीन लाखात कुशल किती, अकुशल किती, किती मनुष्य दिवसात हे काम पूर्ण करायचं, ह्याबाबत आज काल जो जी आर आला त्यात सांगितलं की रोजगार हमी विभागामार्फत ह्याच्या स्वतंत्रपणे सूचना निर्गमित करण्यात येतील. मग आमची रबीची पेरणीला निर्गमित करा. आता रेब रबीच्या पेरणीला शेतकऱ्यांना अडचण आहे, मग हे कधी करणार निर्गमित? का त्या दिवशी तुम्ही प्रेस घेतली, पॅकेजची एक तीस हजार कोटीची घोषणा केली आणि विषय मिटला. दुसरा विषय, त्या दिवशी सांगितलं होतं की ज्या विहिरीमध्ये गाळ गेला आहे त्या विहिरीला तीस हजार रुपये देणार, पण त्यात असं कुठेही म्हणलं नव्हतं की रोजगार हमीतून देणार. पण ज्यावेळेस आता शासन निर्णय आला त्यात असं स्पष्ट लिहिलं आहे की गाळ काढायचे तीस हजार रुपये आहेत हे रोजगार हमीतून देण्यात येतील आणि त्याच्यासुद्धा सूचना स्वतंत्रपणे रोजगार हमी विभागाकडनं निर्गमित करण्यात येतील. हे दोन विषय झाले. तिसरा विषय सांगितला गेला की ज्यांचं पशुधनाचं नुकसान झालंय, जे तीन पशुधनाची अट होती ती तीन पशुधनाची अट आम्ही ठेवणार नाही, ती शिथिल करण्यात येईल आणि जेवढं नुकसान झालं त्याप्रमाणे देऊ असं घोषणा केली होती. ह्या जी आरमध्ये सांगितलं की घोषणा ही अट शिथिल केली, पण याबाबतच्या मार्गदर्शक सूचना पशुसंवर्धन विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. ह्या ज्या तीन गोष्टी स्पष्ट दिसत आहेत की याबाबत सरकारनं शासन पशुसंवर्धन विभाग वेगळा नाही किंवा मग रोजगार हमी विभाग वेगळा नाही. तुम्ही तुमची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर दोन दिवसानंतर जी आर आलेला आहे, त्यावेळेस ह्या सर स्वयंस्पष्ट सूचनेसहित गाळा आणायचा तर कुठून आणायचा, तीन लाख रुपये एफ आय किती वर्षात खर्चायचे, त्यात किती मनुष्य दिवस आहेत, त्यात कुशल किती, अकुशल किती, आता पेरणीच्या आधी शेतकऱ्यांना काय मिळणार का, किंवा विहिरीचे जे पैसे होते तीस हजार रुपये, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की तीस हजार रुपये थेट ज्यांच्या विहिरीचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना थेट परत त्यांच्या खात्यावर द्यावे, पण परत त्याला रोजगार हमीचं रोजगार हमीकडे पाठवलं. जनावरांच्या बाबतीत, पशुधनाच्या बाबतीत तसंच केलं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याच अस्पष्ट आणि आम्ही निर्गमित करू ते ते विभाग करतील, हे कधी करणार हा प्रश्न आहे. आणि एकतीस हजार कोटीचं पॅकेज मोठं आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात म्हणजे वेगळं काही तर साडेसहा हजार कोटी दिले, म्हणजे साडेसहा हजार कोटी जे दिलेले आहेत हे फक्त वेग वेगळे म्हणजे जास्त पैसे दिलेले आहेत एन डी आर एफ निकषापेक्षा. एकतीस हजार कोटी हा आकडा फुगवलेला आकडा आहे.
अ, एक व- असंवेदनशील वक्तव्य येत आहे.
स- सवय लागली नाही, नाद लागलाय.
बोलून बिल गेले. नाद लागला,
माझ मी जे ऐकलं ते नाद लागलाय म्हणून.
नाद नाद लागला.
तर मला त्यातून एक गोष्ट लक्षात आली की महायुतीच्या मंत्र्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय भावना आहे ही त्यांच्या ओटातली भावना पोटा म्हणजे पोटातली भावना ओटावर आली. आणि हे जे आश्वासन कर्जमाफीचं होतं हे निवडणुकीपुरतं आश्वासन होतं, हे आज त्यांच्या वक्तव्यावरनं महायुतीतल्या नेत्यांची जी भावना आहे ही आज त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्ट झाली.
तुम्ही धरा की.
त्यामुळे शेतकऱ्यांना यांना फक्त शेतकऱ्यांचं मतदान घ्यायचं होतं म्हणून कर्जमाफीचं खोटं आश्वासन दिलं होतं, हे आज त्यांच्याच मंत्र्यानं म्हणजे वगाच्या भरात बोलण्याच्या वगात मान्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मनातली भावना, त्यांच्या जे पोटात होतं ते त्यांच्या ओटावर आलेलं आहे. आणि ही भावना हे म्हणजे शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याचं किंवा सर्वसामान्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याच्या ह्या महायुती सरकारमध्ये स्पर्धाच लागलेली. या स्पर्धेत अजून एक मंत्री सहभागी झाले. आणि खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, शेतकरी आता एवढा मोठा पिसलेला आहे, पुर पुरानं पूर्णचा उद्ध्वस्त झालेला आहे. अशा वेळेस कर्जमाफीशिवाय ह्याला कुठेही दिलासा मिळू शकत नाही. कर्जमाफी तर द्यायचं लांबच, पण तुम्ही शेतकऱ्यांना नाद लागलाय कर्जमाफीचा, हे जे वक्तव्य आहे हे खूप म्हणजे वेदनादायक आहे. आणि मला त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला मोठ्या मोठ्या उद्योगपतीची कर्जमाफी करायचा नाद लागलाय, मोठ्या मोठ्या उद्योगपतींना सवलती द्यायचा नाद लागलाय, मग शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली त्याला तुम्ही नाद लागणार असा हा शब्द नाद लागणे हे म्हणजे कुठं म्हणतात, म्हणजे आमच्या आपल्याकडे मराठवाड्यात नाद लागणे म्हणजे व्यसन, म्हणजे हे काय व्यसन आहे का? म्हणजे शेतकऱ्यांविषयी ह्यांची भावना काय यातून जाणवते.
याच्यातून जाऊन.
त्यामुळं निश्चितच हे खूप वेदनादायक आणि माझी विनंती आहे, तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊ नका, पण कमीत कमी आमच्या परिस्थितीत चेष्टा करू नका. आमच्या परिस्थितीला तुम्ही व्यसनाकड म्हणजे आमची परिस्थिती म्हणून एखाद्या परिस्थिती आमची शेतकरी परिस्थितीमुळे जर कर्जमाफी मागत असेल ते पण तुम्ही आश्वासन दिलं म्हणून त्याला तुम्ही व्यसनाचं स्वरूप देऊ नका, आमचं व्यसन आहे असं समजू नका, एवढीच विनंती मला करायची.